नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी आणि ऋषिकेश रूममध्ये विचार करत बसलेले असतात. तर जानकीला खूप टेन्शन येते. तर ऋषिकेश तिला म्हणतो की तिने आपल्या भावनेच्या भरात जाऊन हा निर्णय घेतला असेल. सारंगशी तर लग्न केले, परंतु ते लग्न पुढे निभवायचे कसे याचे तिला टेन्शन आले असेल, म्हणून ऐश्वर्या अशी रागात असेल. आणि या सगळ्यामध्ये रुळायला तिला आपण थोडा वेळ द्यायला नको का जानकी? तेव्हा जानकी म्हणते की ऋषिकेश, त्या बाबतीत तर प्रश्नच नाही, कारण घरातील सर्वजण या बाबतीत तिला सपोर्ट तर करतीलच, पण मुद्दा हा आहे की तिला तिच्या मनाने या घरामध्ये रुळायचे की नाही, नाहीतर उंबरठ्यावरील माप तिने जसे ओलांडले तसेच घर उधळेल की काय याचीच भीती वाटते. काहीतरी कुठेतरी नक्कीच चुकते. तर ऋषिकेश म्हणतो की जानकी, मला सुद्धा तुझे म्हणणे पटते आणि मला ते जाणवते सुद्धा, पण जे काही आहे ते काही आपल्या समोर येत नाही, त्यामुळे तू काळजी करू नकोस. जे काही असेल ना ते लवकरात लवकर समजेल आपल्याला, मग आपण दोघे मिळून त्याला सामोरे जाऊ. जो काही प्रश्न असेल तो आपण दोघांनी मिळून सोडवू. तर हे ऐकून जानकी तर अगदी खुश होते आणि ऋषिकेशला म्हणते, तुम्ही आहात ना माझ्यासोबत? तर ऋषिकेश म्हणतो की नेहमी. तर जानकी म्हणते की मग झाले तर. आणि असे वाटते मला की 100 हत्तीचे बळ माझ्या अंगामध्ये आले, मी अगदी रिलॅक्स झाले. आणि जानकी हसते. तर ऋषिकेश म्हणतो की हो का? तेव्हा जानकी खुश होऊन ऋषिकेशच्या मिठीत येते आणि दोघे खूप खुश होतात. त्यानंतर इकडे रूममध्ये असते आणि नानांनी तिला जो हार गिफ्ट म्हणून दिलेला असतो तो रागाने आपल्या हातामध्ये ती धरते आणि त्या हाराकडे बघत तिला जानकी जे काही म्हटलेले असते की हा हार, या हारातील मोती म्हणजे आपल्या घरातील माणसं आणि त्या मोत्यातील धागा म्हणजे तू. तुला हार घालायचा नाही ना, मग नको घालू, परंतु तो हार मात्र तू जपून तर ठेवू शकते ना. ही जानकी तर मला उद्देश करण्याचे सोडत नाही, परंतु हळूहळू जानकी मी तुला ढकलून देणार. या घरामध्ये फक्त माझाच हुकूम सोडणार, कारण तुला मी गुडघ्यावर आणणार. तुझ्यामुळेच माझ्या प्लॅनची माती झाली. तू सौमित्राला पळून जाण्यासाठी मदत केली असणार. मी तुझा संसार उद्ध्वस्त केल्याशिवाय नाही राहणार. आणि रागरागाने आपल्या हातातील तो हार ती जोरजोराने ओढून तो तोडून टाकते. तर त्यातील सर्व मणी हे खाली पडतात आणि त्याचवेळी सारंग दरवाजा उघडतो. सारंग ते सर्व बघून त्याला तर धक्काच बसतो आणि शेवटी ऐश्वर्या त्या हाराकडे बघून सारंगकडे बघत असते. त्यानंतर इकडे जानकी ही किचनमध्ये येते आणि मंगलाताई आणि गुलाबदादांना आवाज देऊन एका पाटावर त्यांना बसवते. तर ते दोघे विचारतात की कशासाठी? जानकी म्हणते की बसा तरी. जानकी म्हणते की अहो आहेर करते मी तुमच्या दोघांचा. तर गुलाबदादा म्हणतात की अहो जानकीताई, दादांनी आम्हाला पैसे दिलेत ना. तेव्हा जानकी म्हणते की ते वेगळे आणि हे वेगळे आहे. मंगला म्हणत असते की वहिनी, आहेर कशापायी, आम्ही सुद्धा घरचेच माणसं आहोत ना. तेवढ्यात सुमित्रा येते आणि हे सर्व बघत असते. तेव्हा जानकी खुश होऊन म्हणते की तुम्ही घरची माणसं आहात ना, म्हणूनच तुमच्यासाठी स्पेशल हा आहेर आहे. मी तुम्हाला हक्काने काम सांगत असते, मग हक्काने मानपान कर नको का करायला? तर ते ऐकून सुमित्राला जानकीची खूप कौतुक वाटते आणि तिला हसूसुद्धा येते आणि मनात विचार करते की खरंच जानकी घरच्या नोकरांचे सुद्धा मन किती जपते. माणसांना जपायची जर कला असली तर घराला कधीही तडा जात नसतो. रामराया जानकीचा हा गुण नवीन सुनबाईला सुद्धा लागून दे. तेव्हा जानकी ही मंगलाची ओटी भरून तो आहेर देते, तर मंगलाच्या पाया पडायला लागते. तर मंगला म्हणते की अहो वहिनी, काय करता? जानकी म्हणते की तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात ना, मग आशीर्वाद नाही देणार का? तेव्हा मंगला म्हणते की आशीर्वाद तर कायम तुमच्या पाठीशी आहेत वहिनी माझे. तेव्हा जानकी त्या दोघांचा आशीर्वाद घेते, तर सुमित्रा अगदी खुश होते. गुलाबदादांचे सुद्धा औषण करून गुलाबदादांना सुद्धा तो आहेर देते येते. तेव्हा गुलाबदादा आणि मंगलाताई बाहेर जातात, तर जानकी सुमित्राला बघते आणि आईंना म्हणते की आई, कुठे हरवलात ओ? तेव्हा सुमित्रा म्हणते की काही नाही अगं जानकी, तू जसे या घराला बांधून ठेवलेस तशी नवीन सुनबाई ठेवते की नाही हाच विचार करते. जानकी विचारते की आई, तुम्हाला असे का वाटते? तर सुमित्रा म्हणते, जानकी, तिचा स्वभाव तुझ्यासारखा नाही. ती आईबाबांची एकुलती एक मुलगी, लाडागोडात वाढलेली आणि स्वभावाचा अंदाज तर आपल्याला येतोच ना. उथळ पाण्याला खळखळाट फार असे मला वाटते. पण जर तू गोष्टी तिला प्रेमाने शिकवल्या तर ती नक्की शिकेल. तू तिच्या जवळच कायम राहत जा आणि तिला सर्व काही शिकव आणि ते प्रेम आपुलकी तिच्यातसुद्धा हे सर्व पाजरायला हवे, म्हणून ऐश्वर्याला हे सर्व शिकलेच पाहिजे. तेव्हा जानकी म्हणते की आई, तुम्हाला नेमकं काय म्हणायचे हे तर मला कळते. सुमित्रा म्हणते की तुला कळते ना नेमकं काय म्हणायचे ते? सर्व हे प्रेमाने आणि आपुलकीने तिला शिकवशील ना? तेव्हा जानकी आईंदेखत खुश होऊन हो बोलते, परंतु सुमित्रा जेव्हा बाहेर जाते तर जानकीला टेन्शन येते आणि ती मनात म्हणते की आई, मी तिला नक्की शिकवेल, पण ऐश्वर्याची शिकण्याची तयारी मात्र असायला हवी. खरं तर सर्वात अगोदर तिला आतून बदलायला हवे. त्यानंतर इकडे सारंग खूप नाराज होऊन ऐश्वर्याला म्हणतो की अहो, ती नानांनी दिलेली माळ होती. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की सॉरी, ती मी चेंज करत होते त्यामुळे गुंतली होती आणि ते तुटलं, आणि परत सॉरी बोलते. तेव्हा सारंग लगेच दरवाजा लावून घेतो. तर ऐश्वर्या म्हणते की तुम्ही माझ्यावर रागवलेत का? सारंग म्हणतो की अहो, मी तुमच्यावर नाही रागवलो, परंतु जानकी वहिनीला नानांनी जी माळ दिली होती ती अजूनपर्यंत तिने जपून ठेवली आणि आपली माळ अशी लगेच तुटली. मला राग नाही आला, परंतु वाईट तर वाटणारच ना. तेव्हा लगेच ऐश्वर्या तोंड वळून नाटक करते की खरंच मला सुद्धा खूप वाईट वाटते हो. तेव्हा सारंग लगेच डोळ्यामध्ये पाणी आणून हे जर नाना, आई, वहिनी यांना जर कळले तर, म्हणून सारंगला टेन्शन येते. तर ऐश्वर्या पुन्हा म्हणते की खरंच सॉरी, आणि ती तुटलेली राहिलेली माळ सारंगच्या हातात देते. तेव्हा सारंग म्हणतो की ठीक आहे, आणि तो ते जे खाली पडलेले मणी असतात ते गोळा करतो आणि तेवढ्यात जानकी ही दरवाजा म्हणजे वाजवते आणि सारंग भाऊजी, मी सॉरी तुम्हाला डिस्टर्ब करते, परंतु पाण्याचा हा तांब्या तुम्ही बाहेरच विसरलात म्हणून देण्यासाठी आले. तेव्हा ते जानकीचे शब्द ऐकून सारंगला मात्र खूप भीती वाटते आणि टेन्शन येते. सारंग घाईने ते मणी गोळा करत असतो. ऐश्वर्या मात्र उभी असते. जानकी परत म्हणते की सारंग भाऊजी, तर सारंग घाबरतच म्हणतो की वहिनी आलो. तर जानकी म्हणते की अहो, आत्ताच दरवाजा लावला आणि ऐश्वर्याला आवाज देते. तर ऐश्वर्या लगेच दरवाजा उघडते. तेव्हा जानकी म्हणते की काय जाऊ बाई, आत्ताच दरवाजा लावला, मग इतका वेळ उघडण्यासाठी? आणि काय सारंग भाऊजी, तुमच्या दोघांसाठी मी हे पाणी घेऊन आलेत, म्हणून जानकी आतमध्ये येत असते तर जानकीच्या पायापाशी ते मणी पडलेले असतात. तेव्हा जानकी खाली बघते आणि हे मोती आणि सारंग भाऊजी हे काय असे विचारते. तर सारंग रडतच म्हणतो की वहिनी माळ तुटली. तेव्हा जानकी ती सारंगच्या हातातील माळ बघते आणि ही माळ अशी कशी तुटली विचारते. जानकी लगेच ऐश्वर्याला म्हणते की काय ग ऐश्वर्या, मी तुला सांगितले होते ना हा आपला पारंपरिक दागिना आहे, तू जपून ठेव, तुला आवडला जरी नसला तरी. मग ती माळ अशी कशी तुटली? तेव्हा सारंग लगेच म्हणतो की वहिनी माझ्याकडून ती माळ तुटली. मला असे होते की नानांनी दिलेली माळ होती आणि मला बघण्याची खूप हौस लागली होती म्हणून मी ती ओढून घेतली आणि लगेच ती तुटली. ती माळ ओढता ओढता दरवाजा वाजला आणि मला लगेच धक्का बसला आणि लगेच माळ तुटली. खरंच असेच झाले. पण वहिनी तू काळजी करू नको, नानांना हे सर्व सांगू नकोस, मी आत्ताच्या आत्ता सोनाराकडे जातो आणि हे सर्व मोती ओवून आणतो. तेव्हा ऐश्वर्या मात्र मनात म्हणते की ह्या डॅमेज पीसने आज माझी बाजू घेतली. तर सारंगचे हेच सुरू असते की सॉरी वहिनी माझ्याकडून तुटली. तेव्हा ऐश्वर्या लगेच म्हणते की कमॉन सारंग, आवो तुमच्याकडून माळ काही तुटली म्हणजे जानकी वहिनी मास्तरनी सारखे तुमच्याकडून तुम्हाला नापास नाही करणार किंवा बाहेर कोंबडं म्हणून उभं सुद्धा नाही ठेवणार, मग तुम्ही इतके का घाबरता जानकी वहिनींना? जानकी मात्र रागाने ऐश्वर्याकडे बघत असते. तर ऐश्वर्या म्हणते की हो की नाही वहिनी, आणि तसंही वहिनींनी दार जोरजोरात ठोठवले म्हणून हे सर्व घडले, it's okay. तेव्हा जानकी म्हणते की हो सॉरी, माझ्याकडून चूक झाली असेल ते आणि ठीक आहे. आणि तो तांब्या ऐश्वर्याच्या हातामध्ये देते आणि सारंग भाऊजींच्या हातातील ती माळ घेऊन तुम्ही काळजी करू नका, ती माळ मी ओवेल असे म्हणते. तेव्हा ऐश्वर्या तांब्या खाली ठेवते आणि जानकी सारंग भाऊजींना म्हणत असते की विखुरलेले मोती हे परत गोळा करून एकत्र कसे आणायचे हे मला चांगलेच जमते. सारंग भाऊजी तुम्ही काळजी करू नका, मी नक्की ते दुरुस्त करेल. पण सारंग भाऊजी त्या अगोदर एक अट आहे की तुमच्या या गोड चेहऱ्यावर मला गोड हसू बघायचे. तेव्हा सारंग लगेच हसतो. तर ऐश्वर्याला हे सर्व बघून खूप टेन्शन येते आणि राग सुद्धा. तर जानकी म्हणते की चला आता मी येतेच. आणि जानकी दरवाजा लावून बाहेर जाते. तर सुमित्रा देवाला हात जोडून दिवा लावते आणि प्रार्थना करते की देवा काही चुकले असेल की माफ कर. हे लग्न जसे निर्विघ्नपणे पार पडले तसे सारंग आणि ऐश्वर्याचा संसार सुद्धा व्यवस्थित सुखामध्ये होऊन दे. तेवढे तेथे आजी येते. आजी म्हणते की अगं काळजी करू नको, सर्व काही सुरळीतच होणार. अशी धडाकेबाज सून तर तू आणलीच, मग आता ऐश्वर्या तुमचं नाव मोठं करेल. सुमित्रा म्हणते की आई आता पुरे कर. तर आजी म्हणते की आता जानकी जानकी ही जपमाळ आता बंद कर. ऐश्वर्या या घरात आली तिच्याकडे सुद्धा जरा लक्ष दे, कारण ऐश्वर्या तुझी खरी सून आहे, सक्की सून आणि जानकी सावत्र सून. सुमित्राला राग येतो आणि आई मी तुला हजार वेळेस सांगितले की हा विषय तू परत काढू नकोस, पुन्हा तेच. तर आजी म्हणते की अगं मी कुठे हा विषय काढते, पण तुझी सख्खी सून या घरामध्ये आली, मग तिलाही सांगायला नको का? आणि जर उद्या तिला दुसऱ्या कुणाकडून कळले तर तिला काय वाटेल? मग त्यापेक्षा तूच सांगितलेले बरे राहील. तेव्हा सुमित्रा रागाने म्हणते की दुसऱ्या कुणाकडून म्हणजे अगदी तुझ्याकडूनच. आणि आई एक गोष्ट लक्षात ठेव की ही गोष्ट घरात इतर कुणालाच माहिती नाही, नानासाहेब आणि मी ही गोष्ट कधी तर कुणाला सांगणार सुद्धा नाही. आणि रागाने ती आजीचा हात धरते आणि एक गोष्ट लक्षात ठेव की ही गोष्ट तू घरात कुणाला सांगणार सुद्धा नाही, अगदी ऐश्वर्याला सुद्धा नाहीच नाही. आणि आजीचा हात देवासमोर ठेवून शपथ घे देवाची की तू ही गोष्ट कुणाला नाही सांगणार, की ऋषिकेश माझा सक्का मुलगा नाही, ही गोष्ट घरात तू कुणाला सांगणार नाही आणि ते पण कधीच नाही. आणि जर तू हे सर्व सांगितले तर तुला तुझ्या या मुलीचं मेलेलं तोंड पाहायला मिळेल. आजीला तर धक्काच बसतो. आजी म्हणते की काय हे, तर सुमित्रा काही न बोलता बाहेर निघून येते. तेव्हा आजी म्हणते की अगं सुमित्रा, तुझी ऋषिकेश आणि जानकीच्या प्रेमाने अगदी आंधळी झाली. शपथ घेऊन तुम्हाला गप्प केलेच, परंतु सत्य एक ना एक दिवस सर्वांसमोर येणारच. असे नाही तर तसे. मी माझी पार्टी मात्र ठरवून ठेवली की ऐश्वर्या. त्यानंतर इकडे सारंग आणि ऐश्वर्या चेंज करतात. तर ऐश्वर्या सारंगजवळ येते आणि म्हणते, मला मगासपासून माझ्या मनामध्ये खूप अशी खळबळच उडाली. मगाशी खरं तर चूक माझी होती, पण तुम्ही ती स्वतःच्या अंगावर घेतलीस. खरंच तुम्ही मला किती सपोर्ट करता हो, thank you so much. Sarang लगेच उठतो. तर ऐश्वर्या विचारते की अहो उठलास कशाला? तर सारंग म्हणतो की अहो thank you नाही म्हणायचे, त्याची गरज नाही, ते माझे कर्तव्य आहे. आपण आता नवरा बायको झालो. ऐश्वर्याला तर धक्काच बसतो आणि ती म्हणते की अहो नवरा बायकोमध्ये असे thank you म्हणायचे नसते, म्हणून मी तुम्हाला खरंच नवरा बायको असे म्हटले तर. आणि नाही तुम्ही बसा खाली. सारंग खाली बसतो आणि ऐश्वर्याला म्हणतो की तुम्ही सुद्धा खाली बसा. ऐश्वर्या खाली बसते आणि सारंग मला खरंच कळले नाही, मी खूप घाबरले होते की मी आता काय करू. सारंग पुन्हा उठतो आणि नाही हो तुम्ही कशाला इतके घाबरता, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही आता घाबरायचे नाही. आणि मला सांगा चुकून माळ तुटली, मग तुमच्या हातून तुटली काय माझ्या हातून तुटली काय, सारखेच. मग अगदी अजिबात घाबरू नका, माझी जानकी वहिनी सर्व सांभाळून घेईल. जानकीचे नाव घेतल्यानंतर ऐश्वर्याला मात्र राग येतो. तर इकडे रूममध्ये जानकी ती माळ ही जोडत असते आणि एक एक मणी ओवत असताना तिला ते रूममधील सर्व क्षण आठवतात. तेवढ्यात ऋषिकेश येतो आणि खरंच खूप सर्व काही निर्विघ्नपणे पार पडले, सर्वांचे देणेघेणे झाले, काम आवरलीत. जानकी तुला सांगतो की इतकी लोक येऊन गेली गावातील शेतातील, त्यांनी सर्वांनी आपल्याला खूप शुभेच्छा दिल्या. आणि तुला सांगतो की बाजारातून आपल्या शेतात अगदी आंब्याची कलमं आली लावण्यासाठी. मला असे वाटते की ती आंब्याची झाडं आपण शेतात लावण्याऐवजी रस्त्याच्या कडेला लावायला हवीत, तेवढीच काही वर्ष रस्त्यावर छान सावली पडेल. आणि मला असे वाटते. आणि जानकी ती माळ ओवत असते ना, त्याकडे ऋषिकेशचे लक्ष जाते. जानकी मात्र विचारतच असते. तेव्हा ऋषिकेश विचारतो की जानकी काय झाले, तुझे लक्ष नाही का, आणि काय ग कसली माळ ओवतेस तू, असे विचारतो. ऋषिकेश विचारतो की जानकी ही माळ, तर जानकी म्हणते की नानांनी ऐश्वर्याला दिली आपला पारंपरिक दागिना आणि ही माळ सारंग भाऊजींच्या हातून चुकून तुटली असे दोघांचे म्हणणे आहे. ऋषिकेश म्हणतो की म्हणजे काय, तर जानकी सांगते की मी पाणी देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये गेले होते तेव्हा ही माळ तुटलेला प्रकार मला तेथे दिसला आणि बघते तर काय सारंग भाऊजीच्या हातामध्ये तुटलेली माळ होती. ऋषिकेश विचारतो की अशी कशी माळ तुटली, नानांनी ती आत्ताच दिली होती ना. तेव्हा जानकी म्हणते की तेच तर. तर इकडे ऐश्वर्या खूप झोपण्याचे नाटक करते आणि जांभळ्या देत असते. सारंग म्हणतो की तुम्हाला नक्कीच झोप आली असेल, तर ऐश्वर्या म्हणते की हो ॲक्च्युली खरंच खूप दमले मी, सकाळपासून किती लग्न, किती घाई. आणि ऐश्वर्या बेडवर झोपते तर लगेच सारंगसुद्धा तेथे येतो आणि बेडवर बसल्यानंतर तो सुद्धा झोपायला घेतो. तर ऐश्वर्या म्हणते की हॅलो, तुम्ही येथे झोपणार? तर सारंग लगेच उठतो. तर ऐश्वर्या म्हणते की अहो, मला ॲक्च्युली असे म्हणायचे की तुम्ही येथे झोपणार आहात का, मला सवय नाही ना म्हणून. तेव्हा सारंग म्हणतो की चालेल, मी इथे सोफ्यावर झोपतो. तर ऐश्वर्या खुश होते आणि उशी घेऊन तो ऐश्वर्याला खुश होऊन गुड नाईट करतो. तर ऐश्वर्या म्हणते की लाईट ऑफ करा. तेव्हा सारंग हा लाईट ऑफ करतो आणि ऐश्वर्याकडे बघत तो झोपलेला असतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या लगेच आपलं चेहरा वळवते आणि दुसरीकडे पाठ करून झोपते. तेव्हा सारंगला वाईट वाटते. त्यानंतर इकडे जानकी ही ऋषिकेशला सांगत असते, सारंग भाऊजी सर्व काही वस्तू ह्या अगदी जपून वापरत असतात. म्हणजे नानांनी त्यांना त्यांच्या लहानपणीचा हत्ती गिफ्ट म्हणून सारंग भाऊजींना दिला होता, परंतु अजूनपर्यंत त्यांनी तो हत्ती किती जपून ठेवला हे तुम्हाला आठवते का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो, तो हत्ती तुटेल या भीतीने तो रात्रभर हत्ती जवळ घेऊन झोपलेला होता. त्याच्या नकळत आम्ही तो हत्ती काढून ठेवला होता. जेव्हा सकाळी उठून त्याने बघितले की त्याच्या हातामध्ये तो हत्ती नव्हता तर त्याने किती गोंधळ घातला होता, तो किती रडला होता. तर जानकी म्हणते की मी तुम्हाला तेच सांगते, अजून सुद्धा त्यांनी तो हत्ती तसाच जपून ठेवला. मग तुम्हाला असे खरंच वाटते की निष्काळजीपणे सारंग भाऊजींच्या हातामधून ती माळ तुटली असेल? तेव्हा ऋषिकेश विचारतो की म्हणजे ऐश्वर्या? तर जानकी म्हणते की हो. तर ऋषिकेश म्हणतो की मग तिने सरळ सरळ का सांगितले नसेल की तिच्या हातातून ही माळ तुटली म्हणून? तेव्हा जानकी म्हणते की आता ती तुटली की तोडली हेच कळत नाही. आपल्या दारासमोरची रांगोळी तिने ज्याप्रमाणे विस्कटली होती तेव्हाच मला वाटले होते की कुठली बाई असे कसे करू शकेल. आत्ता माझ्या मनामध्ये संशय येतो की ही माळ चुकून तुटलेली नाही, ती माळ तोडली गेली. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की ह्या अशा वागण्यामागे तिचा नेमका हेतू काय असेल? तर जानकी म्हणते ह्याच विचाराने माझ्या मनामध्ये काहूर उठले की नेमकं ऐश्वर्याचा हेतू काय असेल. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सुमित्रा म्हणत असते की स्वयंपाक मात्र आज नवीन सुनबाईच करणार तिच्या हाताने, तर आपल्याकडे तशी प्रथाच आहे म्हणून ऐश्वर्या घाईघाईने किचनमध्ये भाजी बनवत असते आणि ती भाजी बनवलेली ती सर्वांना वाढते. तर सुमित्रा पहिला घास घेते तर सुमित्राला जोरात ठसका लागतो आणि तिला खूप चक्कर येऊन ती जोरजोराने खोकू लागते. तर ऐश्वर्या सारंगला विचारते की हे सर्व अचानक असे कसे झाले? तेव्हा सारंग सांगतो की आमच्या आईला शेंगदाण्या तेलाची ॲलर्जी आहे, मग आम्ही शेंगदाण्या तेलाचा एक थेंबसुद्धा घरामध्ये आणत नाही. तेव्हा ऐश्वर्या मात्र खूप घाबरते आणि तिने ती जी काही आमटी असते ती बाहेरून मागवलेली असते आणि तिच्या डोक्यात येते की मी जी काही आमटी बाहेरून मागवली तिच्यात नक्की शेंगदाणा तेल असणार. आणि तेवढ्यात जानकीच्या हातामध्ये जे हॉटेलमधून तिने ते भाजी मागवलेली असते त्याचे बिल तिला सापडते. तेव्हा जानकी ते बिल उचलते आणि हे तर आजचेच बिल आहे आणि ते बिल आमटीचे आहे हे जानकी वाचते. तेव्हा जानकीच्या लक्षात येते की ऐश्वर्याने नक्की ही भाजी बाहेरून मागवलेली असणार. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.